कुरुंदवाड येथील पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम शेख पोलीस ठाण्याकडे ड्युटीवर येत असताना अज्ञात वाहनानं धडकल्यानं गंभीर जखमी झालेत. शिरढोण कुरुंदवाड रस्त्यावर हॉटेल मेजवानी येथे बुधवारी रात्री 10च्या सुमारास हा अपघात घडलाय. शेख यांना उपचारासाठी इचलकरंजी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. शेख येथील पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होते. ते रुकडी, तालुका हातकणंगले येथे राहतात. बुधवारी नाईट ड्युटी असल्यानं वर्दी परिधान करून आपल्या दुचाकीवरून कुरुंदवाडकडे जात होते. शिरढोण कुरुंदवाड दरम्यान हॉटेल मेजवानी जवळ येताच कुरुंदवाडहून इचलकरंजीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनानं शेख यांच्या दुचाकीला जोराची धडक देऊन वाहन चालक न थांबताच निघून गेला. शेख यांच्या डोके, हात आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. मोटरसायकलीचा चक्काचूर झाला. कुरुंदवाड पोलिसांनी या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजवरून वाहनांचा रात्री उशिरापर्यंत शोध घेत होते. शिवार न्यूजसाठी हैदर अली मुजावर, शिरढोण.